नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल विकास थोरात अँड फॅमिली ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? मी सुद्धा बरा आहे. हे बघा जयदीप आमचा सुद्धा बरा आहे. जयदीपला आंघोळ वगैरे घातलेली आहे. तर मित्रांनो आज आमच्या घरी आलेले आहेत गणपती बाप्पा. बघा गणपती बाप्पा कुठे? हा हाय हाय इथं लपले. हा बघा मित्रांनो, आमच्या इथं गणपती बाप्पा आलेले आहेत. किती सुंदर मूर्ती अशी आहे. गणपती बाप्पाला सकाळी मोदक ठेवलाय, हार वगैरे घातले, जास्वंदीची फुलामध्ये गणपतीच्या आज आरास केलेली आहे आणि छोटासा प्रयत्न केलेला आहे गणपतीचं डेकोरेशन करण्याची. आता अनुज आरतीसाठी उभा राहिलेला आहे. आता गणपती व्यवस्थित केलेला आहे, बसवला आहे गणपतीला आमच्या. हा आमचा खूप जुना फोटो आहे मित्रांनो. ह्या फोटोला जवळपास पंधरा ते वीस वर्ष झाले. तो याच्या खालीच आम्ही गणपती बसवत असतो. एक टेबल मांडून व्यवस्थित कडेने काहीतरी आरास करतो गणपतीसाठी. मस्तपैकी गणपती आपलं विराजमान झालेले आहेत. बघा जयदीप काय म्हणतोय बघा, काय पाहिजे हा का आमचा जयदीप बोलतोय मित्रांनो. बघा तुमच्या पण घरचे गणपती दाखवा आम्हाला आणि आमचा गणपती तुम्हाला आवडला का नक्की सांगा. आता गणपती बाप्पा मोरया म्हण. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
हा तर मित्रांनो आज आहे सुट्टी, मला उद्या सुद्धा सुट्टी आहे. तर आज कामाला दांडी मारल्यामुळं उद्याच्याला सुट्टी घ्यावी लागते. आता आता गणपती बाप्पा आलेले आहेत. सर्वांच्या घरी गणपती बाप्पाची आगमनाची आतुरता झालेली आहे आणि सर्वांच्या घरी आनंदाचे वातावरण आहे. ज्यांच्या घरी लक्ष्मी गौरी असतात त्यांच्या घरी सुद्धा खूप छान छान डेकोरेशन वगैरे चालू असतं. काय झालं हे कसं पुसतंय नाक? तू बोल तू बोल तू बोल बोल. हा का चिवून आयुष आपली आंघोळ करतायत, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हा का आंघोळ चालली त्यांची, दिसतायत का? हा का आयुष आणि आरोही आंघोळ करतायत. तर मित्रांनो आता गणपतीला आपल्या सोनाली आज मोदक कर गणपतीला, करती ना? बरं बरं मोदक कर तिकडं, आखीचं तिकडं पण गणपतीला मोदक कर. बाप्पाला गणपती बाप्पाला मोदक करायचे ना, विकत आणले होते सकाळी, संध्याकाळी मोदक करायचे बरं का बाळा. तर मित्रांनो बघा आपला आता गणपतीची आरती चालू होणार आहे. आता आरती चालू झाल्यानंतर आरोही आपल्या आज आरती घेणार आहे आणि आयुष टाळ वाजवतोय, जयदीप अनुज टाळ वाजवतोय, जयदीप सुद्धा तिकडं टाळ वाजवतोय. तीन तीन टाळ आहेत का? हा टाळ वाजवतोय.
हा दोन दोन आहेत.
आता आरोही आरती घेणार आहे एक कापूरला.
अगं तिकडे चल की.
तर मित्रांनो काय कामानिमित्त बाहेर गेलो होतो, तर का बाहेर ते मागणारे आलेले आहेत, त्या पैसे मागे आले होते, मग त्यांना म्हणलं मी तो आम्हाला तुम्ही द्या प्रसादाला. तर बघा जयदीप बसला आहे आता टाळ घेऊन, आयुष सुद्धा टाळ घेतले, अनुजने टाळ घेतले. हा आणि आरोही इथं आर प्रसाद हे करणार आहे आणि धूप वगैरे लावलेला आहे गणपतीला. आता आरती करायची. आरोही ए तिला नीट ताट धरायला लाव.
बुट्टा बी दाखवा.
हा आरती करायची आता. हा ए हळूहळू, ए हळूहळू फिरवायचं आरू. ए मोरया.
गणपती बाप्पा
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटशेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित पहरात गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षा वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. घालीन लोटांगण वंदिन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायन वाचा मनसेंद्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिसभा करोति यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
अश्वम विश्वम
नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरे, श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चला सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता.
बाळा देवाला आरती दाखव. हा देवाला पण
जय जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
ए इकडे एकदा बघा आरू.
हे म्हण की गणपती बाप्पा म्हण की.
आता आमच्या आरती झालेली आहे, सगळ्यांनी आरती घ्या. चला
जे तू म्हण गणपती बाप्पा
आरती
जयदीप गणपती बाप्पा मोरया म्हण.
मोरया म्हण.
गणपती बाप्पा नाही म्हण.
ये राहू दे आता, ये बास बास ये.
लय दिलं बाबा लागलंच.
हा चला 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 चला.
त्यांना ये या बास करा.
हा देवाला आरती दिलेली आहे. ये ये चला, देवाला आरती दिली आहे, सगळ्यांनी आरती घ्या. चला चला घ्या लवकर आरती घ्या, मग सगळ्यांनी आरती घ्या.
ये जायला लागलं तू वरती.
जयाला जयाला जया तुला घे की ए परा.
हम्म, मला बी दे. जयदीपला बी आरती दे.
हा तुला घे.
भाजल.
घेतली दे.
हा चला, प्रसाद ठेवा प्रसाद.
ए आयुष भाजन तसं.
हम्म बस बस. आरोहीला बी दे का आरती. तर मित्रांनो, आमच्या गणपतीची आरती कशी झाली? तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अरे खाली ठेव, खाली ठेव.
अं, बघा आमची बच्ची कंपनी कशी आहे.
राहू दे आता. भाजतंय.
प्रसाद प्रसाद आणा प्रसाद.